श्री नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, मी या औचित्य मुद् औचित्याच्या मुद्द्यावर एका महत्त्वपूर्ण विषयावर या ठिकाणी मी लक्ष घालू इच्छितो. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज धारावी पुनर्विकास प्रकल्पात जे लोक अपात्र ठरणार आहेत त्यांना रेंटल हाऊसिंगमध्ये ठेवले जाणार आहे. त्यासाठी Adani Dharavi redevelopment project private limited पन्नास हजार घरे बांधणार आहे.
त्यांची तिघांची नावं घ्या.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज यासाठी देवनार डम्पिंग ग्राउंडवर खाली करण्याचा प्रस्ताव ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मंजूर करा करण्यात आला.
पहिले हे होऊ द्या, नंतर बघू.
अध्यक्ष महाराज, त्यावेळेचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब होते अध्यक्ष महाराज.
हा घेऊ, पहिले हे होऊ द्या ना. ती तिघ जण आहेत ना. हॅलो,
आणि जवळपास अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी अदानी घरं बांधणार आहेत, त्या ज्यांना जागा मिळणार आहे ती एकशे पंच्याऐंशी लाख मेट्रिक टन कचरा मुंबई महानगरपालिकेने साफ करून द्यायचा आहे. त्यासाठी दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये महापालिकेने खर्च करायचे आहेत. अध्यक्ष महाराज, घनकचरा व्यवस्थापनातील आतापर्यंतचे सर्वात मोठे टेंडर या तीन वर्षासाठी हे टेंडर काढण्यात आले. अध्यक्ष महाराज, तेवीस हजार मेट्रिक टन कचरा रोज उचलायचा आहे. हा खर्च महापालिका करणार आहे. अध्यक्ष महाराज, महापालिका खरडून काढण्याचा हा उद्योग आहे. पहिलेच महा महानगरपालिकेमध्ये पैसे नाहीत आणि अध्यक्ष महाराज त्या पद्धतीनं दोन हजार तीनशे अडुसष्ट हजार कोटी रुपये यामध्ये महापालिका खर्च करणार.
त्यांची नावं दिलेत का? समोरचे तिघांची द्या.
अध्यक्ष महाराज, देवनार डम्पिंग ग्राउंडवरील कचरा उचलण्यासाठी मुंबई महापालिकेने दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी निविदा काढली. देवनार ही मुंबईतील सर्वात जुनी डम्पिंग ग्राउंड आहे. एकोणीसशे सत्तावीस पासून इथे कचरा इथे एक कचरा टाकला जातो. धारावती तीनशे अकरा एकर जमीन अदानीला दिली जात आहे. जिथे जे लोक अपात्र ठरणार आहेत त्यासाठी रेंटल हाऊसिंग प्रकल्प राबवला जाणार आहे. मात्र त्यासाठीची दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटीची आर्थिक भर महापालिकेवर टाकली गेलेली आहे. एकशे पंच्याऐंशी लाख मेट्रिक टन कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी तीन वर्षासाठी निविदा काढली गेली आहे. ते आतापर्यंत ही सर्वात मोठी निविदा मानली जाते. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाला मान्यता दिली गेली. देवनारमध्ये त्यासाठी सहा भाग करण्यात आले. देवनार येथून रोज तेवीस हजार मेट्रिक टन कचरा उचलायचा आहे. त्यासाठी मुंबई महापालिका दोन हजार तीनशे अडुसष्ट खर्च करत आहे. घरे अदानी बांधणार, मात्र त्यांना जागा महापालिकेने रिकामी करून द्यायची आहे.
हा नवा एक या टॅक्स मुंबईतील करदात्यावर लादला जाणार आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये अजून एक विशेष असा आहे की अध्यक्ष महाराज, हा कचरा उचलण्याचं एक मोठ्या प्रमाणात एक मोठं त्याच्यामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे अध्यक्ष महाराज. यामध्ये रामके आणि सुमित या कंपन्यांना टेंडरातून बाहेर काढला अध्यक्ष महाराज.
त्यांना
हे टेंडरही एक गँगच घेणार अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, कचऱ्यामध्ये सुद्धा या पद्धतीनं राज्य सरकार आणि महानगरपालिका कचरा पण खायला निघाला असेल अध्यक्ष महाराज.
एक मिनिट, आता त्या दोन मिनिटात उरकू ना त्यांचं.
आणि या ठिकाणी या ठिकाणी अध्यक्ष महाराज, धारावी पुनर्विकास जो मोठा प्रकल्प ज्याचं एक दिव्य स्वप्न दाखवलं जात आहे, पहिले तर आपण समुद्रातली जागा देणार होतो अध्यक्ष महाराज त्यांना, आता त्यांना तिकडे देवनारमध्ये नेलं आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज दोन हजार तीन दोन हजार तीनशे अडुसष्ट हजार कोटी रुपये याच्यामध्ये खर्च केले जाणार आहे अध्यक्ष महाराज. काय मुंबईकरांचं आणि राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट या सरकारने लावली अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री सभागृहात बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज, काय त्रास आहे का तुम्हाला? अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री बसलेले आहेत अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये आणि हा एक गंभीर प्रश्न अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये रोज ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्वतः एका प्रकरणामध्ये जवळ तीन हजार कोटी रुपयाचं त्याच्या पलीकडचं त्याला शिक्कामोर्तब केलं की राज्य सरकार भ्रष्टाचार करताना त्या ठिकाणी सापडलं अध्यक्ष महाराज. काय याच्यामध्ये त्या पद्धतीचं आहे? मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्यामधला हा गँगवार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री, काय पोटात दुखत आहे? ओ पोटात दुखत आहे का? ओ सागर, सागर, अ मुंबईकर थांबा आता, ऐका, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ,
हे मुंबईकर थांबा आता. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये हा जो गँगवार या मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा गँगवार जो मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा मंत्रिमंडळातला गँगवार आहे का अध्यक्ष महाराज? आणि म्हणून या गँगवारच्या बद्दलचा खुलासा मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी करावा ही मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.
अमोल, चला दुसरा अमोल, अमोल खताळ.